नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर बरेच दिवसापासून आपला ब्लॉग येत नव्हता मित्रांनो. तर आज आम्ही रामेश्वरला वाजायला जातोय. तर बघत राहा पूर्ण ब्लॉग आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आज आमचे नवीन आमचे ढोल मास्तर आमचे देवरे विलास सोनवणे हे आज आलेले आहेत. तर आजचा कार्यक्रम कसा होतो बघू आपण. तर काही बाकीचे अजून पोरं घ्यायचे बाकी आहेत आपले कार्यकर्ता. तर बघत राहा पूर्ण ब्लॉग, एक नंबर ब्लॉग होणार आहे मित्रांनो, बघत राहा.
A few moments later.
आमचे कृष्णा माळे आले आहेत, ते लय खुश दिसत आहे. त्यांचं काहीतरी आज झालेलं आहे वाटतं.
त्यांनी नाईटची पॅन्ट पण बदलली नाही
तर नाईट पॅन्ट घालून आले ते.
अरे पावसाळा ना चालू
तर मित्रांनो लखमापूर मध्ये गाडी थांबलेली आहे. आपले दोन तीन पोरं येत आहे, तर त्यांची वाट बघताय मित्रांनो.
नाईट शर्ट
आमचा बिटिया दादू.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? सगळे ओके आहे ना मित्रांनो? आम्ही आज जातोय कोणचं गाव दादा?
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
रामेश्वर.
रामेश्वरला जातोय आम्ही मांडव वाजायला. आता गाडी लखमापूरमध्ये थांबलेली आहे, आमचे काही कस्टमर येत आहे.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
A few moments later.
अल्लार मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा तेव्हा मी जातो दुरून. अल्लार वारी मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा तेव्हा मी जातो दुरून. ओढ लावती अशी जीवाला, वाकड्याची माती सार घालती उन्हा नव्याने ती रक्ताची माती. ओ गड जेजुरीचे अमीर वाशी, गड जेजुरीचे अमीर वाशी, देवाचा झेंडा फडके लागून मोतियान द्यावी भरून, नाहीतर देवा देवा मी जातो.
तर मित्रांनो, नाश्ता वगैरे झाला आहे, आता थोडा निवांत बसलो आहे. अशा ठिकाणी आलो आहे. तर आर जे सिंगर बघू शकता काय करतोय. तर गाईस, बाकीचे इथं बसलेले आहे, पाण्याचं वातावरण आहे. तर आमचे कृष्णा भाऊ रील काढतोय तो. तर गाईस, बघत राहा आपला ब्लॉग. तर तर मित्रांनो, सकाळी थोडं लेट झालो होतो. तर मित्रांनो, पाणी चालू झालं आहे. इकडे गाडी फसणार आहे आमची. जर आज जर बेकार पाणी जर आला तर गाडी इथंच फसून जाईल. गाडी निघायचं मुश्किल आहे मित्रांनो. तर आता बसलो आहे, बघू शकता पाणी तुम्ही. आताशी पाणी चालू झाला. आम्ही ट्रॅक्टर वरती बसलेलो आहे. हा बघा काय खातोय. तर गाईस, पाणी चालू आहे, बघू शकता. गाडी केव्हा फसून जाईल त्याचा भरोसा नाही. तर बघत राहा आपला vlog.
Few minutes later.
तर नमस्कार मित्र, तुम्ही बघू शकतात आता एवढ्यात देव नाचवले आणि फार जोरात असा पाऊस चालू झालेला आहे आणि आम्ही सर्वजण आता आंब्याच्या झाडाखाली आहेत. गाडी गाडी वगैरे गाडी झाकून दिलेली आहे. तुम्ही बघू शकता या पाणी पहा, मंडप वगैरे सगळंच भरलेलं आहे.
नाही त्याच्या.
मंडप वगैरे बघू शकता, गाडी सुद्धा झाकलेली आहे. सगळीकडे पाऊसच पाऊस.
आणि हा मादरचोत बघा काय करतोय.
आंबा खात आंबा.
A few moments later.
तर गाईस रात्रीचे बारा वाजले आता.
आमची सुट्टी झालेली आहे. तर आता भूक लागलेली मित्रांनो, लय बेकार भूक लागलेली आहे. आता जेवण करणार आहे आम्ही. हे बघा बसलेले आहे सर्व मित्र मंडळ. मसाले भात, वरण भात आणि घुगरी आहे मित्रांनो. या तुम्ही पण जेवायला खतरनाक. रात्रीचे बारा वाजले. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, सपोर्ट करा मित्रांनो आम्हाला पण. धन्यवाद.
And a half hours later.
तर मित्रांनो आज आमचे टाळे आहे. तर आता तोंड बिन धुवून चहा बी पिला आणि बसलो आहे. तर आता आंघोळ आपण करणार आहे आम्ही थोड्या वेळात. तर मित्रांनो त्या ठिकाणी आम्ही होतो, गाडी झाकलेली आहे, आपले कार्यकर्ता बसलेले आहेत. वातावरण बघा किती छान आहे.
आणि जर पावसाळ्यात आखाड सारखी संडास लागेल.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती.
तर गाईस आता नवरदेव मंडपात गेला आहे,
पाऊस चालू आहे.
पाऊस चालू आहे.
लक्ष्मी.
तर गाईस, टाळे लागले आहे आता. आता जेवण करणार आम्ही. तर बा- बाकीचे सर्व ओले झाले आहेत.